की फिटिंग प्रॉपर आती उनको अंदर से भी अच्छा confident? Confident कैसे रहेगा जब वो अपना आइडल वेट पे इंसान रहेगा कोई बीमारी उनको चालू नहीं है किसी प्रकार की टेबलेट उनको चालू नहीं है तो वो इंसान क्या रहता है, उस भी फील करता है। ये सब चीजें कब होती है जब हम हमारा आइडल वेट पे आइडल वेट मतलब क्या जिसको वजन बढ़ाना है वो वजन बढ़ाए जिसको वजन कम करना है वो वजन कम करे लेकिन अपने आइडल वेट पे हाइट के अकॉर्डिंग जो तो हमको चाहिए उस पर अगर हम होते हैं तो हमको कॉन्फिडेंस भी हमारा बूस्ट रहता है वो अच्छा भी फील होता है और अंदर से बहुत बढ़िया हमको फीलिंग आती है अभी वेट मैनेजमेंट के ऊपर थोड़ा सा बात करेंगे वाई वेट इज इंपॉर्टेंट टू तो अस मतलब वजन हमारे लिए इंपॉर्टेंट क्यों है

आप अपने आइडल वेट पे हो तो आपको डिजीज प्रिवेंशन होता है मतलब बीपी शुगर थायराइड ये आपको होने के चांसेस बहुत कम हो जाते हैं यस कंपिटिटिव स्पोर्ट्स ट्रेनिंग मतलब अगर आपका वेट अगर अच्छा है तो आप फंक्शनल एक्टिविटीज ज्यादा कर सकते हो कोई काम अगर आपको बोला है तो ओवरवेट इंसान के मुकाबले आप वो काम ज्यादा एफिशिएंटली कर सकते हैं यस yes? लुक्स अगर आप आइडल वेट पे आपको दिखने में अच्छा दिखेंगे आप सेल्फ एस्टीम सेल्फ एस्टीम मतलब क्या एक मोरल होता है हर किसी को अंदर से जो फीलिंग आती है ना उसको सेल्फ एस्टीम बोलते हम अगर आइडल वेट पे रहेंगे तो हमारा सेल्फ एस्टीम हमेशा हाई रहेगा और कोई भी काम हो आप कॉन्फिडेंटली उसको फेस करेंगे yes? यस नेक्स्ट जाएंगे इट्स वेरी इंपॉर्टेंट टू अंडरस्टैंड व्हाई वी गेन वेट अभी मैंने बता तो दिया कि वजन बडने से क्या होता है आगे कॉसेस बताऊंगा मैं बेटिए वो वजन अगर ओवर वेट रहेगा तो उससे प्रॉब्लम क्या हो सकता है लेकिन बेसिक अगर समझाना है कि हमारा वेट कैसे बढ़ता है आपलं वजन कसं वाढतं बेसिक जर मला सांगायचं मला सांगायचं आहे त्या ठिकाणी तर बघू शकता रियल गे वेट गेन अकर्स वेन एंड ओनली व्हेन योर कैलोरीज इनटेक इन युअर कैलोरीज आउट मतलब सोप्या भाषेत जर सांगायचं म्हटलं वजन कधी वाढतं ज्यावेळेस आपण कॅलरी इंटेन जास्त करतो तिथे कशापेक्षा जेवढे खर्च करतो आता बघा आपण सर्वांनी सकाळी घामाची आंघोळ घातली केली सर्वांनी तर ती गामाच्या आंबोळ मध्ये पंचेचाळीस नॉन नॉनस्टॉप एक्सरसाइज केली जबरदस्त अप पासून बुलेट ट्रेन पर्यंत जर तुम्ही खूप सुंदर न थकता न थांबता जर तुम्ही व्यायाम केला तर तुमच्या त्या ठिकाणी तीनशे कॅलरीज बंद होतात तर आता कॅलरीज आउट म्हणजे कॅलरीज बन साडेतीनशे आपण कॅलरीज बंद केल्या आणि आपण कॅलरीज इंटेक काय करतो त्यावर नियंत्रण आहे जर आपण व्यायामानंतर वीस मिनिटाच्या जर आपला बनवून घेतला तर मी माझा बनवून घेतलेला आहे अमेझिंग ऑरेंज फ्लेवर तर यामध्ये फक्त दोनशे वीस ते दोनशे चाळीसच कॅलरीज मला भेटतात दोनशे चाळीस कॅलरी मी इंटेक करतो आणि तीनशे ते चारशे कॅलरीज मी बंद करतो माझं कॅलरीज बर्निंग तर रेशो जास्त आपन आपन करते। आपन दर फ्यूल तर आपण बघा आपण काय करतोय आपण जर फ्यूल घेत असाल तर असं गुड बरोबर ट्रॅकवर आहात पण जर आपण फ्यूल घेतला उपमा चाळी टोस्ट इडली सांबर जे म्हणजे जे रेग्युलर घरी बनत नाश्त्याला सकाळी ते जर तुम्ही खात असाल व्यायाम तुम्ही किती करा कामाची आंघोळ जरी केली तीनशे चारशे कॅलरीज बंद त्यानंतर जर तुम्ही नाश्ता घेत आहेत सहाशे सातशे कॅलीज आठशे कॅलरीज चा नाश्ता होतो

वेट uh, बंद कर आपका वजन कम कर पाएंगे अभी देखो यहाँ पे कुछ प्रिंसिपल्स है प्रिंसिपल्स ऑफ वेट कंट्रोल प्रिंसिपल ऑफ वेट कंट्रोल मतलब क्या ये एक इंटेक और एक्सपेंडिचर अ बैलेंस बिटवीन इंटेक एंड एक्सपेंडिचर यहाँ पे मैं बताना चाहूंगा आई मतलब क्या है इंटेक इंटेक मतलब क्या हम लोग जो खाते हैं खाना खाते हैं कैलोरीज इंटेक करते हैं उसको इंटेक बोलते हैं एक्सपेंडिचर मतलब क्या जो हम लोग खर्चा करते हैं खर्चा मतलब क्या अभी हमने पसीने से नहाया और उसमें हमने कितने कॅलरीज खर्च के म्हणजे ज्यावेळेस इन्टेक आपला कॅलरीजचा जास्त असतो एक्सपेंडिचर काय मी जसं बोललो की पोहे उपमा चा तुम्ही जे काही इंटेक करता ते जर आठशे कॅलरीज आहे आणि व्यायाम फक्त तीनशे कॅलरीज आहे तर आज आपण कंटिन्यू करत असलो व्यायाम थोडासा केला अर्धा पा। तास पाऊण तास वॉकिंग केली एक तास वॉकिंग केली एक तास वॉकिंग किती कॅलरीज बंद होतात आणि नव्वद शंभर कॅलरीज त्याच्यापेक्षा जास्त बंदच होत नाही तिथून आल्यावर चहा उपमा पोहे खाल्ल त्यामध्ये किती कॅलरीज सहाशे सातशे कॅलरीज आता खर्च करायचे शंभर गॅलरीज खायचे एक्स्ट्रा सातशे आठशे या सातशे आठशे पूर्ण दोन चरबीमध्ये रूपांतर होतं त्याच आणि त्यावेळेस आपलं वजन त्या ठिकाणी वाढत इसलिए जब आपका ज्यादा होगा एक्सपेंडिचर से आपका वजन बढ़ेगा अस्सी किलो पे है अस्सी किलो, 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 किलो पे ही रहेंगे कब जब आपका इनटेक और एक्सपेंडिचर का रेशियो सेम रहेगा yes? उसके बाद वेट लॉस लूज uh, वेट वेट लॉस कैसे वेट लॉस कब होता है जब आपका इनटेक कम है और आपका एक्सपेंडिचर ज्यादा है जैसे मेरा इंटेक कितना हो गया मेरा इंटेक हो गया इसमें दो सौ चालीस एक्सपेंडिचर कितना है चार सौ मतलब के 400 चार सौ कैलरीज किया जब मेरा एक्सपेंडिचर ज्यादा होता है इंटेक से तब वजन कम होता है सोप्या जास्त व्यायाम करूलरी का जर आहार कमी कैलरी आहार सबका सन्तुल

वजन आपलो तीस किलो ओव्हरवेट किलो आहे तर एक महिन्यात आपलं वीस किलो वजन वाढलंय का एका महिन्यात आपलं पंधरा किलो वजन वाढलंय का अजिबात आपलं हा हळू ग्रॅज्युअली आपलं वजन वाढले म्हणजे ह्या महिन्यात दोन किलो पुढच्या महिन्यात चार किलो पाच किलो सात किलो दोन किलो असं करून एक सहा सात महिन्यात किंवा वर्षभरात पंचवीस किलो तीस किलो वजन वाढलेलं असत पण आपण ज्यावेळेस कमी करायला जातो आपल्याला काय वाटतं आपको लगेगा की मैंने ज्वाइन किया है अभी एकदम से सात किलो आठ किलो मुझे कम करना है वजन कम करना है ऐसा नहीं, होता है, भी नहीं है। वेट होता है जब आपका महीने में तीन से पांच किलो थ्री टू फाइव केजीज

एक्सरसाइज है स्लीप है और ये सब मिला के क्या होता है healthy body healthy life. तो इसके इसके ऊपर होगा, होगा, आपको इसमें बहुत जबरदस्त ऐसी मिलेगी। इसके लिए सेशन होगा। ये चीजें आप अगर प्रॉपर इसमें जो आपको चीजें बताई जाती है ये अगर आप प्रॉपर सुनते हैं ना तो आपका जीवन एकदम खुशहाल जीवन होगा क्यों क्यों खुशहाल जीवन होगा आप अपने आइडल वेट पे आएंगे और आपको कोई बीमारी नहीं होगी अगर आपको कोई बीमारी है नहीं तो आप बताओ आप कितना मतलब इंसान सबसे ज्यादा खुश कब होता है जब वो निरोगी रहता है मतलब निरोगी आनंद मनुष्य आलो ना तो गोष्टी नहीं बैठ है uh, right क्या करना है आपके लिए जो चीज सही है ना वो चीज है और आपके लिए कौन सी चीज सही है वो आपको इस में हम लोग बताने वाले अभी देखो पे दो फोटो दिख रहे हैं ॉडी देखो कशी दीकरी आहे पुढा या व्हाइट व्हाइट और येल्लो दिरबी आहे ही सगळी चरबी आहे पांढर पांढर आणि पिवळ जे दिसतंय ना आपल्याला ही सगळी चरबी आहे ज्या व्यक्तींच तर किलो किरड्या पेक्षा जास्त वजन वाढलेलं आहे ना बघा ले वाला फोटो आपली बॉडी अशी दिसते आपण आरशात जर दिसत असतो सरळ पण आतून आपली बॉडी अशी दिसते आपण बाहेरून किती सुंदर चांगले कपडे गाळा सुंदर सुंदर मेकअप करा पण आतून आपली बॉडी अशी आहे बघा अशी बॉडी म्हणजे ही चरबी आहे सगळी पिवळ जे दिसत ना आपल्या शरीरावर चरबीच्या प्रमाणे ज्याचं आपल्या शरीराला अजिबात गरज नाही शरीराला आपल्याला किती वजन पाहिजे आपल्या प्रमाणे आपल्याला वजन पाहिजे म्हणजे किती आजी उंची आहे वन सेवन्टी वन एटी सिक्स सेंटीमीटर मेरी वन एटी सिक्स सेंटीमीटर मेरी हाईट आहे केस हर हर किसी का अपना अपना वेट का एक सौ पांच माइनस करना है फिट रहना, रहना है तो आपको आइडियल वेट से भी आपको थोड़ा अगर वेट कम रहेगा तो आपका फिटनेस जबरदस्त रहेगा वैसे ही हर किसी को अच्छा अगर देखना साइड में दोनों तो इमेज एक राइट साइड की एक लेफ्ट साइड की लेफ्ट साइड में क्या है फैट बॉडी और राइट साइड में एकदम आइडियल वेट पे म्हणजे आइडियल पुरुष जसं आपण असलो पाहिजे पुरुष असेल महिला असेल आपली बॉडी या ठिकाणी जसं दाखवतय तशी आपली बॉडी असली पाहिजे फॅटचं प्रमाण आपल्या शरीरावर त्या ठिकाणी कमी असलं पाहिजे येस अभि देख सकते हैं प्रॉब्लम ड्यू टू ओबेसिटी अभि ओबेसिटी की वजह प्रॉब्लम क्या क्या आ सकती है ओबेसिटी म्हणजे काय ज्यावेळेस आपलं वजन आपल्या उंचीनुसार जितक आपलं वजन असलं पाहिजे त्याच्यापेक्षा जर आपलं वजन वाढलं तर त्याला ओबेसिटी म्हणतो ओबेसिटी क्या आहे ओबेसिटी एक कंडिशन आहे अगर आप ओव्हरवेट ज्यादा टाइम तक रहते हैं तो आपको एक पदवी मिलती है जिसका नाम है ओबेसिटी कॉल करा शहाण्णव तेवीस सहासष्ट शहाण्णव चौसष्ट हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के रिझल्ट साठी अगर आपका ट्वेंटी फाय से ज्यादा रहेगा जर दीर्घ काळापर्यंत पंचवीस पेक्षा जास्त जर आपला बीएमआय राहिला त्याचा अर्थ तुम्ही ओबेस आहे ओबेसिटी मध्ये आहे

डायबिटीज आप सबको पता है बीमारी, बीमारी, बीमारी विरासत में, में क्या देना चाहिए पास ऑन करनी चाहिए लेकिन अगर आपको डायबिटीज होता है तो आपके आने वाले सात पीढ़ियों को भी डायबिटीज आप देखे जाएंगे इसलिए डायबिटीज होने से बचो हाइपर टेंशन है नी पेन टू एक्स्ट्रा लोड और मतलब उठे दर्द करते हैं बहुत सारे महिला आहे मग बोलते सर आमचे गुडघे दुखतात आमची तळपाय दुखतात आम्हाला गुडघे आम्हाला संधिवाताचा त्रास आहे आम्हाला डॉक्टरने गुडघ्याच्या वाट्या बदलायला लावल्या का लावल्या डॉक्टरनी गुडघ्याच्या वाट्या बदलायला कारण आपले गुडघे जितकं वजन सहन करू शकता त्यापेक्षा जास्त वजन आपण त्यावर टाकतोय त्यापेक्षा जास्त वजन टाकलं कुठून आपले गुडघे ते सहन करणार सांगा बरं वाट्या आहे ना शंभर टक्के इसली है है को कोलेस्ट्रॉल हमारे बॉडी में कोलेस्ट्रॉल बढ़ जाता है इनफर्टिलिटी इरेग्यूलर मेंस्ट्रुएशन प्रॉपर पीरियड्स टाइम पे नहीं आते हैं गॉल ब्लैडर स्टोन किडनी स्टोन का त्रास है बर्निंग एंड टिंगलिंग इन जो तो स्ट्रोक तो है सर्टन फ्रॉम ऑफ स्ट्रोक स्ट्रोक मतलब क्या ब्रेन में अगर स्ट्रोक आता है तो ब्रेन हेमरेज होता है हार्ट में स्ट्रोक आता है तो हार्ट अटैक आता है फिर कैंसर है टाइप टू डायबिटीज है टाइप टू डायबिटीज क्या होता है खराब लाईफस्टल किंवा टाईप वन म्हणजे रक्तामध्ये जे आपल्याला येत आपल्या यांच्याकडनं म्हणजे आजी आजोबा असतील वडिलांकडनं आई वडिलांकडनं त्याला टाइप वन डायबिटीज म्हणतो टाइप टू डायबिटीज काय आपल्या चुकीच्या कामामुळे चुकीच्या काम म्हणजे काय आपण प्रॉपर लाईफस्टाईल फॉलो न केल्यामुळे ज्यास आपला डायबिटीज होतो पण तो डायबिटीज आपण आपल्या पुढच्या पिढीला देत जातो गट झालं कॉल ब्लॅडर इश्यू झालं ऑर्थिओ हे सगळे आजार जे आहे ना ते मुळे म्हणजे वाढलेल्या वजनामुळे आपल्या त्या ठिकाणी होतात तर त्यामुळे वजन जर कंट्रोल मध्ये असलं तर या आजारांपासून आपण लांब असू शकतो बघू शकता तुमचे वजन म्हणजे चरबी बघा त्या ठिकाणी बघा फक्त इथे लिहिलेलं बघा काय की दहा किलो जर फक्त चरबी आपली एक्स्ट्रा असली म्हणजे आपलं वजन फक्त जर दहा किलो जरी आपलं वजन एक्स्ट्रा असलं तर आपल्या हृदयाला एक हजार पन्नास लिटर त्या ठिकाणी रक्त एकाच दिवसात अतिरिक्त पंप करावं लागतं म्हणजे पन्नास लिटर किती झालं आपल्या घरावरती टाकी असते बघा पाल पाण्याची ती किती लिटरची असते काही ठिकाणी पाचशे लिटरची असते काही ठिकाणी हजार ची असते विचार करा त्या टाकीपेक्षा पन्नास लिटर अजून म्हणजे एक हजार पन्नास लिटर आपल्याला त्या ठिकाणी फक्त आपल्या हृदयाला पंप एक्स्ट्रा करावा लागतो म्हणजे विचार करा आपण आपल्या शरीरावर आपल्या हृदयावर किती लोड देतोय ते काय मशीन बंद पडून एक दिवस त्यामुळं आपल्याला कंट्रोल ठेवणं लय गरजेचं आहे वजन जर अतिरिक्त असलं म्हणजे दहा पेक्षा जास्त आता पाच किलो वाल्यांला पण आहे पण दहा किलो वाल्यांपेक्षा ज्यांचं वजन दहा पेक्षा जास्त आहे ना विचार करा आपली पाण्याची टाकी आहे तितकं रक्त एक्स्ट्रा पंप करावं लागतं हृदयाला किती त्रास देतोय आपण त्याला लय ला त्रास दिल्यावर ते जास्त दिवस चांगलं चांगलं नाही कुठले दिवस लय त्रास दिला पोटा जा गिरा। तर त्यामुळं पोटाचा घेरा जास्त म्हणजे आयुष्याची रेखा कमी हे फक्त सांगायला आणि ऐकायला नाहीये प्युअर सायन्स आहे की हम नाही बोलते आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन बोलते जगातली जी सर्वात श्रेष्ठ आरोग्य संघटना आहे ती सांगते या गोष्टी आम्ही आमच्या मनाने नाही सांगत आम्ही बघितलेलं नाही हृदय किती पंप करते पण हे सायन्स हे प्रूव्ह केलेले कहते हैं लक्ष्य देना गरजे हिंदी, तो हिंदी वाले केस के लिए अगर आपका दस किलो वजन ज्यादा है दस किलो अगर आप ओवरबेट है ना आपका हार्ट एक हजार पचास लीटर एक्स्ट्रा ब्लड पंप करता है यस आपको हिंदी में भी मैंने बता दिया अगर दस किलो वजन ज्यादा है तो एक हजार पचास लीटर खून एक्स्ट्रा आपको पंप करना पड़ता है आपके हार्ट यस इसके देखो व्हाट वी हम लोग मैं दो, साल से से हूं, दो साल से मेरा ब्रेकफास्ट सुबह का यही है तो हम लोग ये खाते है और रेगुलर लोग जो नाइन्टी परसेंट जानता है ना दुनिया की वो ये चीजें खाती है ये क्या है ये चीजें खराब देखो अभी खराब में बोलूंगा नहीं किसी चीज को लेकिन इसमें अच्छा भी कुछ नहीं है जो आपकी हेल्थ अच्छी करे या फिर आपकी बॉडी सुधारे चाहे आपको क्या करता है बोन्स वीक करता है आपको थोड़ी देर के लिए एनर्जी देता है और शुगर होता है उसको स्वीट पॉइजन बोलते हैं हर चीज में कुछ ना कुछ कमी है जो आजकल हम लोग खाते हैं इसकी खाने की वजह से हमको काफी सारी तकलीफें हो सकती है लेकिन आपको खाना क्या है हमारी डेली बॉडी न्यूट्रिशन रिक्वायरमेंट देखो क्या है वाइटामिन मिनरल चाहिए फाइटोन्यूट्रिय चाहिए 20 ग्राम फाइबर चाहिए हाइड्रेशन चाहिए 30 ग्राम प्रोटीन चाहिए प्रॉपर रेस्ट चाहिए 30 परसेंट एसेंशियल फैट चाहिए ओमेगा थ्री चाहिए इतना सब आपके बॉडी को चाहिए ये सब कहां से मिलेगा ये सब आपको हमारे सत्ता संतुलित सात्विक आहार मतलब इसके ऊपर प्रॉपर सेशन होने वाला है उस पर आपको डिटेल में इंफॉर्मेशन मिलेगी लेकिन आपको ये जर आप सकाल आहार घर न सर तो चालू करना अतिशय गरजे सर यहाँ सगे व्हिटॅमिन आहे मिनरल ए फाइटर न्यूट्रिएन्ट ए कार्बोहायड्रेट्स आहे फायबर आहे वॉटर हायड्रेशन आहे प्रोटीन आहे पॅट्स आहे ओमेगा थ्री पॅटी ऍसिड सगळ काही आहेत जे आपल्याला जेवणात भेटत नाही ना त्या सगळ्या गोष्टी आहेत हो जेवणात तुम्ही घेऊ शकता अन्न पूर्वीसारखं राहिलेलं आहे का अजिबात आहे त्यावर पण उद्या तुम्हाला खूप सुंदर प्रकारे माहिती भेटेल बघा हाऊ टू इम्प्रूव युअर हेल्थ इम्प्रीच युअर गोल्ड हाउ को हेल्थ इम्प्रूव कसे करवी हे आप दोन रस्ते तिकडे एक रस्ते पे क्या है पिज्जा बर्गर है आ, क्या क्या कुछ कुछ है फास्ट फूड फुड़ है पूरा मतलब दो मिनट में इंस्टेंट जो बन जाते हैं मैगी है पैकिंग फूड है स्ट्रीट फूड है आ, जो ठेले पे मिलती पानी पूरी है एक रास्ता उधर जाता है दूसरा रास्ता कहा जाता है शंबर टक्के रिजल्ट साठी आणि सकस संतुलित आहारासाठी कॉल करा शहाण्णव तेवीस सहासष्ट शहाण्णव चौसष्ट आपल्या बजेटप्रमाणे उपलब्ध आहे देखो, देखो, पे प्रोग्राम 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 दिया है है, है, है। वेट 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 लॉस के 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 लिए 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 क्या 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 क्या? मेंटेन वो आपको आपको डिटेल में उसके ऊपर मिलेगी। ये मतलब डिसाइड करना आयुष्य गोल्या जर निरो वीस किलो तीस किलो वजन तीन महिने चार महिने सहा महिने व्यायाम करा आहात बदल कराटो त्यानंतर आपआप आपली जीवनशैली चांगली करून आयुष्यभर निरोगी राहून करायचं दोन गोळ्या सकाळी दोन गोळ्या दुपारी दोन गोळ्या संध्याकाळी काही लोकांना बीपी शुगर थायरॉइड सगळ्या गोळ्या चालूच आहे आपल्याला निर्णय घ्यायचा आहे उरलेलं आयुष्य जे आहे पन्नास वर्ष साठ वर्ष सत्तर वर्ष जे काय आजकालचं आयुष्यमान आहे त्याप्रमाणे आयुष्यभर तीस वर्ष चाळीस वर्ष दिवसाला दहा बारा गोळ्या घ्यायच्या बंद गोळ्या करायच्या बऱ्याचशा कुठल्या प्रकारचे आजार या ठिकाणी बरे करत नाही पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आयडल वेट वर येतात तुमच्यानुसार जितकं वजन हवंय त्या वजनावर येतात तर आपाप आपल्याला होणारे हे जे आजार सत्तरऐंशी टक्के तुम्हाला त्या ठिकाणी बरं होऊन जातात तुम्हाला रिलीफ भेटत आता हा रिलीफ सर्वांना भेटत का हा वैयक्तिक रिझल्ट आहे सर्वांचा रिझल्ट वेगळ्या वेगळ्या त्या ठिकाणी असू शकतो फक्त करायचं काय तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की उरलेलं आयुष्य बारा पंधरा गोळ्या दिवसभर घ्यायच्या रोज दहा ते बारा गोळ्या घ्यायच्या का हेल्दी होऊन सहा महिने आयडल होऊन सगळ्या गोष्टीपासून मुक्त होऊन जायचं हा निर्णय आपला असणार आहे येस तो यही था मेरी तरफ से अमेजिंग आपको इन्फॉर्मेशन मैंने प्लान किया था देखने का आप सबको मैंने बताया लेकिन इसके ऊपर आपको प्रॉपर काम करना है और इसका ऊपर आपको जबरदस्त सेशन होगा मिशन वेट, मतलब मैंने बता तो दिया है कि वजन कम करना क्यों जरूरी है मार्गदर्शन के लिए वजन कमी करना का वजन कमी नहीं के वजना बॉडी कश्मीर कश्मीर आता निर्णय आप कम्युनिटी ला जोडलेले आहे ते पाऊल उचललं आहे आणि आता फक्त पहिलं पाऊल उचलून उपयोग नाही तर तुम्हाला यावर कामही करणं गरजेचं आहे काम म्हणजे काय योग्य शरीर ठेवण्यासाठी योग्य आहारात बदल करणं गरजेचं आहे योग्य आहारात बदल करून तुम्ही आयुष्यभर निरोगी आनंदी कसं राहू शकता ना यावर मिशन आयडल वेट मध्ये खूप सुंदर अशी तुम्हाला माहिती भेटणार येस थँक्यू सो मच ऑल ऑफ यू थँक्यू माय असा रिझल्ट पाहिजे असल्यास किंवा तुम्हाला निरोगी आनंदी जीवन जगायचं असल्यास नंबरवर कॉल करा शंभर टक्के रिझल्टसाठी फ्री मार्गदर्शन मिळेल भारतातून कुठूनही असले तरी आप बिलोंग करते तो भी आपको ये फैसिलिटी मिल सकती है